नमस्कार, नीता सातपुते चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी इथे जन्माष्टमी स्पेशल सुंठवडा बनवणार आहे किंवा नैवेद्यासाठी सुंठवडा म्हटलं तरी चालेल. ह्या सुंठवड्याला जन्माष्टमीसाठी खरंच खूप मान असतो. मग चला तर सुंठवडा बनवायला सुरुवात करूया. सुंठवडा बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर सर्वात पहिले इथं मी एक वाटी खारीक घेतलेले आहे, त्या खारकेचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तसंच एक वाटी खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, अर्धे वाटी साखर घेतलेली आहे, अर्धे वाटी तीळ घेतलेत, अर्धे वाटी बदाम घेतलेत आणि इथं मी थोडासा डिंक घेतलेला आहे आणि सुंठेचा एक तुकडा घेतलेला आहे आणि विलायची 3 ते 4 घेतलेले आहेत. तर इथं मी गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. सर्वात पहिले आपण ही जी खारीक आहे ती एक 2 ते 3 मिनिट व्यवस्थित अशी भाजून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला ही खारीक भाजताना मीडियमच ठेवायची आहे. तर आता ही खारीकसुद्धा मी व्यवस्थित अशी 2 ते 3 मिनिटभर भाजून घेतली. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि आता खारीक काढून घेतल्यानंतर याच कढईमध्ये आपण हे खोबरंसुद्धा मीडियम गॅसवरती मस्त असं ब्राऊन रंग येऊस्तोपर्यंत भाजून घेणार आहे. तर खोबरं भाजताना ना गॅसची फ्लेम आपल्याला थोडी मीडियमच ठेवायची आहे. जर का मोठा गॅस ठेवला तर खोबरं खरंच लवकर खालून लागण्याची शक्यता आहे. तर आता हे खोबरंसुद्धा मस्त असं मीडियम गॅसवरती 2 मिनिटभर परतावून घेतलं. तर आता हे सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तसंच आता याच कढईमध्ये हे तीळसुद्धा थोडेसे मीडियम गॅसवरती भाजून घेऊया, म्हणजे याचा कच्चा पण निघून जाईल. तर आता हे तीळसुद्धा 1 मिनिटभर मस्त असे तडतडीत उडेपर्यंत भाजून घेतले. आता हे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तीळ काढून घेतल्यानंतर आता आपण याच कढईमध्ये एक चमचाभर तूप टाकूया. या तुपामध्ये आपण थोडासा डिंक फ्राय करून घेऊया. तर आता हे तूपसुद्धा मस्त असं कडकडीत गरम झालेलं आहे, त्याच्यामध्येच आपण हा डिंक थोडासा फ्राय करून घेऊ. तर आता हा डिंकसुद्धा मस्त असा या तुपामध्ये फुलेपर्यंत फ्राय करून घेतला. तर आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता याच तुपामध्ये थोडेसे बदामसुद्धा आपण फ्राय करून घेऊया. हे बदामसुद्धा मस्त असे तुपात फ्राय करून झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथं मी थोडंसं लोखंडी तवा तापत ठेवलेला आहे, त्याच्यामध्येच थोडंसं हे विलायची आणि सुंठीचा तुकडा थोडासा आपण गरम करून घेऊया, म्हणजे मिक्सरमध्ये एकदम मस्त असा बारीक होईल. तर इथं मी सुंठीचा तुकडा आणि विलायचीसुद्धा मस्त असं थोडंसं गरम करून घेतलं. आता हे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता इथे मी सगळं व्यवस्थित असं भाजून घेतलं.
तर आता सर्वात पहिले मी इथे साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेते. तर ही साखर मस्त असे मी इथं बारीक करून घेतलेली आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडंसं अर्धा बदाम ॲड करूया. त्यानंतर अर्धे वाटी खारीक ॲड करूया आणि अर्ध तीळ ॲड करूया, म्हणजे हे व्यवस्थित असं बारीक आपल्याला करता येईल. तर मस्त असं मी मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि नंतर आता ही जे राहिलेली खारीक आहे ती सुद्धा ॲड करूया आणि हे तीळसुद्धा ॲड करून राहिलेले बदाम ॲड करून नंतर असंच थोडंसं बारीक करून घेऊया. अच्छा, सॉरी, मी विसरले तुम्हाला हे सांगायला. तर ही विलायची आणि सुंठसुद्धा याच्यातच आता आपण ॲड करूया आणि हा डिंक तळून घेतलेला हा सुद्धा याच्यामध्येच ॲड करूया आणि नंतर मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. हे सुद्धा मी मिक्सरमध्ये थोडंसं बंद चालू बंद चालू करत करत व्यवस्थित असं बारीक करून घेतलेलं आहे. तर आता आपण हे भाजलेलं खोबरं बारीक वगैरे करायचं नाही, हे असं हाताने जरी थोडंफार असं चुरलं तरीसुद्धा बारीक होतं. मिक्सरमध्ये जर का फिरवलं ते जास्तच त्याचा भुगा होईल, त्यामुळे हातानेच थोडंसं असं दाबून याच्यामध्ये मिक्स करून द्यायचं आहे. खोबरं ॲड केलं का आता ही साखर जी आपण मिक्सरमध्ये पहिल्यांदा बारीक करून घेतली होती ती सुद्धा याच्यामध्ये ॲड करूया आणि मस्त असं हाताने मिक्स करून घेऊया. तर आता ह्या मिश्रणाचा व्यवस्थित असा एकजीव करून घेतलेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता याच्यामध्ये आपण थोडंसं वरतून मनुकेसुद्धा ॲड करूया. जन्माष्टमी स्पेशल प्रसादासाठी सुंठवडा आपला हा तयार झाला आहे किंवा नैवेद्य म्हटलं तरीसुद्धा चालेल. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने या जन्माष्टमीला प्रसादासाठी सुंठवडा बनवायला नक्कीच ट्राय करा आणि तो कसा बनला आहे कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.